नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. मी आज तुम्हाला दम आलूची रेसिपी दाखवणार आहे. तर चला बघूया साहित्य. उकळलेले असे मिनी बट पोटॅटो घेतलेले आहे. हे सध्या बाजारात खूप येतात ते, आता नवीन बटाटा निघाला आहे त्यामुळे. तर असे छोटे छोटे बटाटे घेतलेले आहे आणि ते शिजून घेतलेले आहे. मी आता ते सोलून घेणार आहे. आपण हे मीडियम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहे, ते आपण असे लांब लांब चिरून घेतलेले आहे. दोन टमाटे घेतलेले आहे, ते पण असे लांबसर चिरून घेतलेले आहे. अद्रक घेतलं आहे थोडंसं, काजू घेतले सात आठ आणि दहा बारा कळ्या लसूणच्या घेतलेल्या आहे. खड्या मसाल्यामध्ये आपण हे दोन चमचे आपण धने घेतलेले आहे, पाच ते सहा लवंगा घेतलेल्या आहे, पाच मिरी काळी मिरी घेतली आहे, थोडंसं दालचिनीचं तुकडं घेतलं आहे, थोडंसं तेजपान घेतलं आहे आणि दोन लाल मिरच्या घेतल्या. आपल्याला हा सर्व मसाला आता भाजून घ्यायचा आहे. मी थोडंसं तेल टाकून हा सगळा खडा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, आपल्याला लालसर करून घ्यायचा आहे मसाला. मसाला छान भाजून झालेला आहे, तो मी आता काढून घेत आहे. कांदा थोडासा क भाजून घेते मी. कांदा थोडासा लालसर करायचा आपल्याला, जास्त काळा नाही करायचा आहे. त्यात लगेच आपण टोमॅटो बी थोडासा फ्राय करून घेणार आहोत. आपला कांदा आणि टमाटा फ्राय झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून तो काढून घेऊया. कांदा टोमॅटो आपण आणि हा सगळा खडा मसाला, लसूण, अद्रक आणि आपण जे काजू घेतले होते ते पण सगळं हे आपल्याला आता बारीक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. मसाला असा छान बारीक वाटून घ्यायचा आहे आपल्याला एकदम. आपण बटाटे सोलून घेतलेले आहे, त्याला आपण थोडेसे कसे छिद्रे पाडून घेणार आहोत, कारण जेव्हा आपण तळू त्यावेळेस ते त्यात तेल थोडं थोडं असं व्यवस्थित गेलं पाहिजे, त्यामुळे आपल्याला असे सगळ्याला टोचे मारून घ्यायचे. बटाट्याला आपण छिद्रे पाडून घेतले, सर्व बटाट्यांना आता बटा बटाटे तळून घेऊया आपण. बटाटे आपण तळायला टाकून घेऊया. तेल छान गर कडक करून घ्यायचे आपल्याला, टाकून घ्यायचे. आपल्याला बटाटे तळून घ्यायचे आहे. बटाटे आपले छान लालसर झालेले आहे, आपण आता ते काढून घेऊया. तेलात आपण जिरं मोहरी टाकून घेऊया एक एक चमचा. कांदा टाकूया, एक कांदा चिरून घेतला आहे मी, तो टाकला आहे. कांदा छान लालसर असा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. कांदे आपले छान लालसर झालेले आहे. आता आपण हा मसाला टाकून घेऊया, जो आपण मसाला वाटून घेतला होता तो. छान मसाला आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. मसाल्याला छान छान तेल सुटलेलं आहे. आता यात आपण अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळं तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकूया. आणि गरम मसाला जर तुम्हाला वाटेल तर गरम मसाला पण टाकू शकता, पण आपण खडे मसाले याच्यात ॲड केलेले होते त्यामुळे मी गरम मसाला वापरलेला नाही आहे. सगळं असं फ्राय करून घ्यायचं आहे मसाला पण. आता आपण हे जे तळले होते बटाटे ते टाकून घेऊया.
आणि ते पण चांगले आपल्याला मसाल्यात असे फ्राय करून घ्यायचे आहे. आपल्याला लागेल त्याप्रमाणे आपण पाणी ॲड करायचं आहे यात. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि तुम्हाला वाटेल तर यात तुम्ही फ्रेश फ्रेश क्रीम पण ॲड करू शकतात. आम्हाला ते आवडत नाही क्रीम टाकून, त्यामुळे मी क्रीम ॲड नाही करत आहे. आणि पाच ते दहा मिनटं आपल्याला आता छान उकळी काढून घ्यायची आहे दम आलूला. दहा मिनटं झालेले आहे, आपली भाजी छान उकळून गेलेली आहे. आता आपण त्यावर कोथिंबीर टाकून घेऊया. तर आपली दम आलूची रेसिपी तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने दम आलूची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.